नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपलं. मी Bharati Avchare. आज आपण एक सामान्य ज्ञान चाचणी सोडवणार आहोत. उत्तरे देऊ, विजेता होऊ. प्रश्न आणि उत्तराचे चार पर्याय. बरोबर उत्तर दिलं तर ते उत्तर हायलाईट होईल आणि टाळ्यांचा आवाज येईल. प्रश्न पहिला, खालीलपैकी पृथ्वीचा उपग्रह ओळखा. पर्याय 1 शुक्र, पर्याय 2 बुध, पर्याय 3 गुरु, पर्याय 4 चंद्र. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे चंद्र. साखर हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतो? पर्याय 1 सर्वनाम, पर्याय 2 विशेषण, पर्याय 3 नाम, पर्याय 4 क्रियाविशेषण. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे नाम. प्रश्न 3, Maharashtra दिन कधी असतो? पर्याय 1 15 ऑगस्ट, पर्याय 2 1 मे, पर्याय 3 20 जून, पर्याय 4 1 जानेवारी. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे 1 मे. प्रश्न चौथा, Marathi वर्षातील पाचवा महिना कोणता? पर्याय 1 आषाढ, पर्याय 2 अश्विन, पर्याय 3 श्रावण, पर्याय 4 फाल्गुन. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे श्रावण. प्रश्न 5, हत्ती या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द सांगा. पर्याय 1 वारू, पर्याय 2 गज, पर्याय 3 नाग, पर्याय 4 सारंग. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे वारू. प्रश्न 6, 100 पैसे म्हणजे किती रुपये? पर्याय 1 100 रुपये, पर्याय 2 1 रुपया, पर्याय 3 1000 रुपये, पर्याय 4 200 रुपये. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे 1 रुपया. प्रश्न 7, ताडोबा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय 1 ठाणे, पर्याय 2 पुणे, पर्याय 3 चंद्रपूर, पर्याय 4 रत्नागिरी. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे चंद्रपूर.
प्रश्न 8. भारतात दर किती वर्षांनी जनगणना केली जाते? पर्याय 1 10, पर्याय 2 7, पर्याय 3 5, पर्याय 4 9. आणि बरोबर उत्तर आहे 10. प्रश्न 9. पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता? पर्याय 1 हत्ती, पर्याय 2 माणूस, पर्याय 3 माकड, पर्याय 4 ससा. वेळ सुरू झाली आहे. आणि बरोबर उत्तर आहे माणूस. प्रश्न 10. भारतात रेल्वे कधी सुरू झाली? पर्याय 1 1853, पर्याय 2 1835, पर्याय 3 1947, पर्याय 4 1901. वेळ सुरू झाली आहे. आणि बरोबर उत्तर आहे 1853. प्रश्न 11. समुद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द ओळखा. जलधी, दर्या, अर्णव, वरील सर्व. वेळ सुरू झाली आहे. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय 4 वरील सर्व. प्रश्न 12. किती साते 119? पर्याय 1 16, पर्याय 2 19, पर्याय 3 17, पर्याय 4 18. वेळ सुरू झाली आहे. आणि बरोबर उत्तर आहे 17. सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर. अभिनंदन.